288 जागा लढवणार, 7 ते 8 उपमुख्यमंत्री करणार, मनोज जरांगे पाटलांचा फॉर्म्युला ठरला. तर नेमकं मनोज जरांगे पाटील काय म्हणाले आहेत, तर ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळे सोयरे अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच ही मागणी मान्य न झाल्यास मैदानामध्ये उतरणार, राज्यामध्ये सगळ्या जातींना सोबत घेत 288 जागा लढवणार, अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. तर मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत की राजकारण माझा मार्ग नाही, मराठा एकत्र आल्याने तुमची लोकसभेला फजिती झाली हे संकेत आहेत. तर माझ्या नादी लागू नका, सगळे सोयरे अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच ही मागणी मान्य करा, एवढंच माझं म्हणणं आहे. माझा राजकारणाशी काहीही संबंध नाही. मला माझ्या समाजातील पोरं मोठी करायची आहेत, समाजाला ताकद द्यायची आहे. जर तुम्ही हे नाही केले तर 288 जागावर मी सर्व जातीचे उमेदवार उतरवून गोरगरिबांना निवडून आणणार आणि सर्व जाती धर्माचे लोक घेणार, मग मी मागे हटणार नाही. त्यावेळी नाव घेऊन कुणाला पाडायचे हे सांगेन, असा इशारा सत्ताधाऱ्यांना दिला आहे. तर तसेच मुस्लिम, दलित, मराठा यांच्या लेकरांना त्यांचं नुकसान व्हावं असं वाटत नाही. वेगवेगळ्या समूहाचे हाल झाले, धनगरांना फसवलं, मराठ्यांना फसवलं, आमचं वैर नाही, पण मी कार्यक्रम लावणार, गोरगरिबांना निवडून आणणार. 4-5 जाती एकत्रित झाल्या तर 100% सत्ता आणेन. मग होऊ दे 7-8 उपमुख्यमंत्री, एक मुस्लिम, एक धनगर, एक दलित, लिंगायत समाज, सगळ्यांचा एक एक उपमुख्यमंत्री करू. आणि शेतकऱ्यांचा उपमुख्यमंत्री झाला तर दणादण शेतकऱ्यांची कामे होतील. मी मैदानात उतरलो तर गोरगरिबांच्या हाती सत्ता द्या, निवडून येणारे कसे काम करणार नाहीत ते मी बघतो, असं आवाहन सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जनतेला केलं आहे. तर दरम्यान मराठ्यांनी कधी जातीवाद केला नाही. त्यांच्या व्यासपीठावर बसणारे आज मला फोन करतायत, समाजाचं काम सोडून मला इतर वेळ नाही. तर धनंजय मुंडे उपकार ठेवणारे आहेत असं मला वाटत होतं, परंतु गेल्या 2-3 दिवसात मला त्यांच्या कार्यकर्त्याकडून धमक्या येत आहेत. तर ही परतफेड आहे का? पुढे विधानसभा आहे, बघू. तर तुमच्या नेत्यांना राज्यात फिरायचंय, लक्षात ठेवा. मराठा एकजूट आहे, अन्याय सहन करत नाही. मराठा आणि वंजारी यांच्यामध्ये काही झालं नाही यासाठी सलोख्याची भूमिका बहीण भावाने मानायला हवं. तर मराठी वंजारी कुठेच काही झाले नाही, हे दोन्ही एकत्रित राहिले तर त्यांचे राजकीय करिअर उद्ध्वस्त होत नाही. आणि निवडणूक गेल्यावर तुम्ही आता गुरगुर करायला लागलाय, झालं ते झालं, पुढे एकत्रित राहू असं आवाहन बहीण भावाने करायला होतो, असा निशाणा मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर साधला आहे. तर मैत्रीण, तुमचं या सर्वावरती काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा व अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ ह्या चॅनलवरती बघायला मिळतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.